महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून मान्सून परतला असून ऑक्टोबर हीटचा ताप कायम आहे. राज्यात पावसाला पोषक हवामान असून आज चौदा ऑक्टोबर रोजी दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच yellow alert देण्यात आलाय. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका कायम राहून तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सोमवारी म्हणजेच काल तेरा ऑक्टोबर रोजी सकाळपर्यंत राज्यात अंशतः ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका आणि उकाडा कायम होता. बहुतांश ठिकाणी कमाल तापमानाचा पारा बत्तीस अंशावर असून दुपारच्या वेळी उन्हाचा चटका अधिक तापदायक ठरत होता. रत्नागिरी येथे राज्यातील उच्चांकी पस्तीस पूर्णांक चार अंश तापमानाची नोंद झाली आहे. सोलापूर आणि सांताक्रूज येथे चौतीस अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. राज्यात पावसाला पोषक हवामान होत असून आज चौदा ऑक्टोबर रोजी सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच yellow alert देण्यात आलाय. तर उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय.